प्रभाग क्रमांक 18मध्ये विकास म्हणजेच नगरसेवक सुरेश भोईर. विकास कामांचे नागरिकांकडून कौतुक. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 18 चिंचवड गाव येथे विकास कामे म्हणजेच नगरसेवक सुरेश भोईर असे समीकरण नागरिकांमध्ये रुजले आहे. बास्केट ब्रिज, ऑक्सिजन पार्क, तालेरा रुग्णालय, ओपन जिम, योगा केंद्र, उद्यानांचे सुशोभीकरण, सुटसुटीत रस्ते आणि फुटपाथ, महिला सक्षमीकरण उपक्रम तसेच विविध जनहितकारी शिबिरांमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. या सर्व विकास कामांमुळे सुरेश भोईर यांच्या कार्याचे नागरिकांकडून मनापासून कौतुक होत असून विकास म्हणजे सुरेश भोईर अशी जनभावना नागरिकांमध्ये रुजू झाली आहे. पाहूया सविस्तर प्रभाग क्रमांक 18मध्ये सुरेश भोईर यांच्याबद्दल काय आहेत ते जनभावना.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक 18मध्ये आपण आलेलो आहोत, चिंचवड गावात. या ठिकाणी काही महिला आहेत, त्यांना त्यांच्या प्रभागातील विकास कामांबद्दल, त्यांच्या नगरसेवकांच्या कार्याबद्दल विचारूयात. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव समृद्धी कांचन भावे.
तुमच्या नगरसेवकांचं नाव काय?
नगरसेवक माजी नगरसेवक सुरेश भोईर काका.
त्यांच्या कार्याबद्दल काय सांगा?
त्यांच्या कार्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या ऑफिसमध्ये महानगरपालिकेमार्फत मोफत ब्युटी पार्लर क्लासेस, आरी वर्क क्लास असे भरपूर प्रकारचे क्लासेस घेतले जातात. त्याचबरोबर गुरुवार आणि रविवारी होमिओपॅथिकचं कॅम्प घेतला जातो, तिथे मोफत औषधोपचार केले जातात. त्याचबरोबर मी मोदी केअर नेटवर्क मार्केटिंग करते, हा माझा पर्सनल सांगते तुम्हाला. आणि त्याच्यासाठी सर आम्हाला तिथे हॉल उपलब्ध करून देतात, जेणेकरून इंडियन कंपनी आहे आणि त्याच्यामार्फत लोकांना त्याचा जास्तीत जास्त फायदा, इन्कम आणि सेव्हिंग व्हावं, तर त्याच्यासाठी सुद्धा सरांनी आम्हाला हॉल उपलब्ध करून दिलेले आहे. तर असंच त्यांचं कार्य चांगलं आहे.
महिला सक्षमीकरणासाठी काय?
महिला सक्षमीकरणासाठी सर स्टॉल बिल असं बरेच प्रकारचे कार्य करत असतात, तर त्याच्यातनं रोजगाराची संधी सुद्धा मिळते लेडीजला.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव सुरभी बाळासाहेब उमदे.
तुमच्या प्रभागातले नगरसेवक कोण होते?
सुरेश भोईर.
त्यांच्या कामकाजाबद्दल, कार्याबद्दल काय सांगा?
तसं तर त्यांचं कार्य आणि कामकाज खूप मोठं आहे, पण महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर सर्वसामान्य जनतेच्या मुलांना इंग्रजी माध्यमाचं शिक्षण घेता यावं यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातून त्यांना यश मिळालं आहे की आता थोड्या दिवसातच आमच्या इथे महानगरपालिकेची इंग्रजी माध्यमाची शाळा चं बांधकाम सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर इथं ट्रॅफिकचा म्हणजे वाहतूक कोंडीचा फार मोठा प्रॉब्लेम होता, तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काकांनी एक बास्केट ब्रिज तयार केला की ज्याच्यामुळे आमचा वेळही वाचतोय आणि ज्याच्यामुळे आमच्या पेट्रोलचा खर्चही वाचतोय. तर असं काकांचं काम, अशा सांगण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण मी थोडक्यात सांगू इच्छिते की काकांचं काम तसं प्रभाग सुधारण्यासाठी त्यांनी भरपूर काम केलेलं आहे.
म्हणजे आम्हाला कार्याबद्दल सांगायचं म्हणजे आम्ही सगळे कला साम्राज्य ग्रुप असा आम्ही एक चालवतो. नाटकाचा ग्रुप आहे, नाटकाची एक संस्था आहे. सो गेल्या 7 वर्षांपासून ती चिंचवड इथे काकडे पार्कमध्ये कार्यरत आहे. तर आम्हाला सुरुवातीला जो सगळ्यात मोठा इश्यू आलेला ते म्हणजे तालमीची जागा आम्हाला मिळत नव्हती. आम्ही गार्डनमध्ये किंवा कुठेतरी चौकात आम्ही बसून डिस्कशन्स करत होतो आणि तालमीसाठी आम्हाला जागा मिळत नव्हती. मग आमच्याच ग्रुपमध्ये कोणीतरी एक सुरेश काकांच्या ऑफिसचं किंवा त्यांचा रेफरन्स दिला की तुम्ही यांना जाऊन भेटा, हे तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करतील. आणि अगदी तसंच झालं. म्हणजे सुरेश काकांनी आम्हाला त्वरित एक हॉल उपलब्ध करून दिला. आम्हाला कधीच त्याचा मग प्रॉब्लेम झाला नाही पुढे. आम्ही दिवसभर तिथे तालीम करू शकलो आणि आमचे छान पद्धतीने प्रयोग चालू होते. आणि आम्ही पण त्यांना जेव्हा जेव्हा आमंत्रित केलं आहे आमच्या नाटकांसाठी, ते आले, आम्हाला प्रोत्साहन दिलं. सर, सांगायचा मुद्दा हा की एक कलाकार किंवा मग कला लुप्त होत चालली आहे, जे आपण म्हणतो लोककला किंवा मग आपली कला, सो कलाकारांना प्रोत्साहन देणे हे सुरेश काकांनी खूप छान पद्धतीने केलं आणि त्यांची आम्हाला खूप मदत झाली.
त्यांच्या विकास कामाबद्दल काय सांगाल तुम्ही?
अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी या सगळ्या सोयी सुविधा म्हणजे महानगरपालिकेतर्फे दिल्या जाणाऱ्या सर्व सोयी सुविधांचा लाभ तळागाळातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचावा आणि त्याची त्यांना मदत व्हावी यासाठी त्यांनी मनापासून प्रयत्न करून सगळ्यांना त्यात समाविष्ट करून घेतले.
नागरिकांसाठी
ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी त्यांनी म्हणजे अनेक उपक्रम राबवले. त्यांचे क्लब आणि हे ते असे पण तयार केले. ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी स्वतंत्र ऑफिस म्हणा किंवा एक कार्यालय असंही निर्माण केलं.
विरंगुळा केंद्र.
हां, आणि विरंगुळा केंद्र पण आहेत. त्याचबरोबर <clears throat> सामान्य नागरिकांच्यासाठी सुद्धा कॉर्पोरेशनतर्फे का होईना पण व्यायामाचे हे सगळे ॲपरेटस त्यांनी 2-4 ठिकाणी लावून दिलेले आहेत. रस्ते आणि या संदर्भात सांगायचं तर आहे आणि ते त्यांनी व्यवस्थितरित्या मेंटेन केले.
बर, तुमच्या नगरसेवकांचं नाव काय?
sureshbhoir.
त्यांच्या कार्याबद्दल काय सांगाल?
त्यांची बरीच सामाजिक कार्य केलेली आहेत त्यांनी.
बर.
आता आमचं मध्ये 10 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आधार कार्ड अपडेशनचं काम होतं, तर त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये शिबिर लावून सगळ्यांचं निरोप पोचून करून घेतलेलं आहे. त्यामुळे आता परत पुढची 10 वर्ष आम्हाला काय काळजी नाही. नंतर रक्तदान शिबिर असतात आणि कुठल्याही गोष्टीची माहिती देण्यासाठी ते पत्रकं वाटतात, बोलवतात, ऑफिसमध्ये जाता येतात, भेटतात, दिसतात, फोन घेतात.
रस्त्यावरही भेटल्यावर बोलतून मगच पुढे जातात. त्यामुळं माणूस आपला विश्वासाचा आहे असं आमची खात्री आहे.
त्यांच्या विकास कामांबद्दल समाधानी आहात?
हो, एकदम छान. रस्ते छान केले, फुटपाथ चांगले केलेले आहेत, लाईटिंगचं काम, खांब बदललेले आहेत, बरंच काही. त्यामुळे आम्ही या वॉर्डात 18 नंबरचा प्रभाग आहे, तो अगदी छान आदर्श म्हणायला हरकत नाही.
त्यांच्या कामाबद्दल म्हणजे आता माझा स्वतःचा जे अनुभव आहे रोहसमधला, बऱ्याचशा कामाने म्हणजे 0 मिनिटात काम आणि 1 ते 2 रिंगमध्ये मोबाईल उचलला जातो आणि 24 तास पुन्हा सतत सेवेमध्ये, ऑफिस रस्त्यावर, ते रस्त्यावर, येता जाता भेटी आणि अनेक काही विचारपूर्ण कामं होतात.
बर. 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 हां. हां. बर. बर. हं, हं.
असं आहे ते. म्हणजे असं की रोखटोक कुठंच काही नाही, कधी वसकून खसकून नाही, कधी गैरहजर अशातला प्रकार नाही.
बर. बर.
ऑफिसला गेलो प्रेमाचीच भाषा, रस्त्यानं भेटलो प्रेमाचीच भाषा, एकदम आनंदमय वातावरण.
बर. बर. विकास कामांबद्दल काय सांगाल?
सत्कामाबद्दल सुद्धा पण तेच, जिथं म्हणलं तिथे हजर.
बर.
वेळे सामाजिक कार्य पण सुद्धा खूप व्यवस्थित चालू आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने चांगलं आहे.
सामाजिक कार्याबद्दल त्यांच्या? बर.
पण आता आमच्या कामानुसार आता एक वेळेस माझे वायर फेल झालेलं होतं, वायर मिळाले इथूनच खोदायला सुरू केलं त्यांनी.
बर. बर.
मी म्हणलो खोदू नका म्हणून, मी भाऊला फोन लावतो, नंतर आपण पुढचा प्रयत्न करू.
बर.
लगेच भाऊला फोन लावला, भाऊनं सांगितलं ते जे म्हणतील ते करून घ्या. मग आम्ही समोरूनच खोदायला सुरू केलं. पहिला फॉल्ट आमचा समोरच निघाला, म्हणजे मधलं हे माझं सगळं बदलं ना. मग आता याच्यापेक्षा आणखीन काय मागणी करायची आपण? जे ते विचार पूर्ण होतात आणि आमचं रोज त्यांच्यावर सुद्धा खूप प्रेम करतो.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव भाग्यश्री अमित जगताप.
बरं. तुमच्या नगरसेवकांचं नाव काय?
सुरेश काका भोईर.
बरं. त्यांच्या कामाबद्दल, कार्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी योगा प्रशिक्षणाचा उत्तम जो निर्णय घेतला तो एक आहे.
बर.
परत मला महाविद्यालयासाठी ॲडमिशन करून दिल्यात आणि परत अजून रोजगारासाठी म्हणजे जॉब जे काय आहेत त्याच्यासाठी मला मदत केली.
बर. हां. बर.
परत सोसायटीच्या काही काही कामं होती ती दुरुस्त करण्यासाठी त्यांनी स्वतःहून आम्हाला तिथं लक्ष देऊन हे केलेलं आहे तिथं. एवढ्या अशा गोष्टी आहे. परत ओपन जिम करून दिल्या आहेत आणि परत ह्या जे काही ग्राउंड आहे त्याच्या बरंचसं दुरुस्ती हे सगळं लक्ष देऊन त्यांनी केलेलं आहे.
तुम्ही काय सांगाल?
तसं तर श्रावण याने बरेच मुद्दे सांगितले आणि त्याने काकांनी कसं कलाकारांना प्रोत्साहन दिलं, कलेला प्रोत्साहन दिलं याच्याबद्दल बोललं, पण त्यासोबतच काकांनी विकासाला किती प्रोत्साहन दिलंय त्याबद्दल मी सांगू इच्छितो. तसं आता तुम्ही बघत असाल, आमचा जो प्रभाग क्रमांक आहे तिथले रस्ते तुम्हाला दिसतात की त्यांचा विकास भरपूर चांगल्याने होतोय.
बर.
त्यासोबतच रस्त्यांच्या बाजूला फुटपाथ जो असतो त्याला पण बरोबर ब्लॉक्सनी कव्हर केला गेलेला आहे.
बर.
त्यासोबतच सगळ्यात म्हणजे साफसफाई ही पण आमच्या प्रभागात एकदम अव्वल दर्जेची तुम्हाला दिसेल. दुसरं असं झालं, त्यासोबतच आता हा विकास झाला आपल्या बाकी जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि या सगळ्या गोष्टींचा, त्यासोबतच आता ज्या प्रकारे आपलं पोल्युशन आणि या सगळ्या गोष्टी वाढत चालल्या आहे, तर सुरेश काकांनी छान लोकांना ऑक्सिजन मिळावं आणि तिथे सर्व वयाचे लोक येऊन छान त्यांना वाटावं असा त्यांनी एक ऑक्सिजन पार्क याचं पण उद्घाटन केलंय.
अरे वा.
तर तिथे लोक जाऊन बसतात तर एकदम छान वाटतं. तर अशा प्रकारे आमच्या प्रभागात विकास होतोय आणि त्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत काकांचे.
आमचे काका प्रत्येक कामात अग्रेसर असतात. आम्हाला प्रत्येक कामात मदतही करतात. महिला सक्षमीकरणाकरता त्यांनी सुमारे 50 बचत गट उपलब्ध करून दिलेले आहेत. कमी व्याजदराने म्हणजे 1% दराने आम्हाला बचत गटातून ते व्यवसायासाठी कर्जही देतात. आणि महिलांना प्रत्येक कामात मदत व्हावी यासाठी त्यांनी दरवर्षी दिवाळीला स्टॉल उपलब्ध करून देतात प्रदर्शनाचा. मग त्यामार्फत आम्हाला भरपूर मदतही होते. तसेच काका स्कूलमध्ये ॲडमिशन म्हणा किंवा बाहेर काही कामही असेल तर कोणत्याही परिस्थितीत कुठेही असले तरी पटकन धावत पळत येऊन करून देतात.